कोकळे गावात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिकात्मक फोटोला दुग्धाभिषेक. कवठेमहांकाळ कोकळे तालुका कवठेमहांकाळ येथे भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या समर्थकांनी त्यांच्या प्रतिकात्मक फोटोला दुग्धाभिषेक केला. त्याचबरोबर पडळकर यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. पडळकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे व दुर्दैवी घटनेचे राजकारण करून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी हे बहुजनांचं नेतृत्व आमदार पडळकर यांना संपवण्याचे कटकारस्थान व त्यांचा अपमान केला. त्यामुळे बहुजन समाजाची मने दुखावली गेली. त्यामुळे हे अनोखे समर्थन कोकळे येथे करण्यात आले असल्याचे युवा नेते युवराज ओलेकर यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले, यावेळी सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होता. TS News मराठीसाठी मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
छंद छंद छंद
चंद एकच चंद. या जयंत पाटलाचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
या जयंत पाटलाचं करायचं काय?
एकच छंद, एकच छंद.
एकच चंद, एकच चंद.
साहेब यांना संपवण्याचा घाट काही प्रस्थापित कटकारस्थान रचून काही प्रस्थापित राजकारण्यांनी घातलेला आहे. त्या घटनेचा आम्ही निषेध करतो. त्याचबरोबर जत येथील मोर्चात बोलत असताना पडळकर साहेबांच्या तोंडून जे अनावधानानं वक्तव्य झालं त्या गोष्टीचं आम्ही समर्थन करत नाही. पण पडळकर साहेबांनी ज्या गोष्टींचे पुरावे मागितले, जसं की असेल महांकाली साखर कारखाना, जतचा राजे विजयसिंह डफळे सहकारी साखर कारखाना, आटपाडीचा मानगंगा साखर कारखाना आणि स्वर्गीय संभाजीअप्पा पवार यांचा सर्वोदय साखर कारखाना हे कशा पद्धतीने ढापले याचं उत्तर देण्याची वेळ त्यांच्यावर आलेली आहे, पण ते उत्तर देता येत नाही. म्हणून अशा पद्धतीचं कटकारस्थान रचून बहुजनांचं नेतृत्व संपवण्याचं पाप या मातीत घडतंय. या गोष्टीचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध करतो आणि पडळकर साहेबांच्या पाठीशी आम्ही ताकदीने उभे आहोत याची ग्वाही देतो.
एकच छंद, एकच छंद.